मित्रांनो, हे बघा आमचा विनायक. आमची दिंडी पुढं गेली होती, तर त्याने हट्ट केला का तुम्ही त्या मंदिरात गेले होते, त्या मंदिरात मला घेऊन चला भोलेनाथांच्या. तर त्यांना पुन्हा मी त्याला घेऊन दर्शनासाठी आलो आहे. आता तो दर्शन घेतोय. घे दर्शन.
माझे चाललंय फोटो काढ. इकडे.
या बाबांचं दर्शन. तसंच आम्ही नाथाच्या दर्शनाला चाललो होतो. विनायकचं दर्शन राहिलं होतं. घे दर्शन इथं. हे खंडरायाचं दर्शन घेतोय. हे बघा नाथांचं दर्शन विनायकचं राहिलं होतं. नाथांच्या दर्शनाला आम्ही आलो. श्री गहिनीनाथ महाराजांचं दर्शन आम्ही घ्यायला आलो आहोत. हे बघा विनायक आम्हाला पुढे गेलेली दिंडी त्यातून मला पुन्हा घेऊन मागं आलाय आणि त्याला ह्या नाथांचंच दर्शन घ्यायचं होतं असं त्यांनी आग्रह केलाय. तर आम्ही आता त्याला नाथाचं दर्शन घेण्यासाठी घेऊन आलो आहोत. हम्म. नाथांचं दर्शन, भोलेनाथाचं दर्शन घेतलंय.
मी पप्पांना परत.